साहेब, हे सरकारी महानगरपालिकेचा भूखंड होता, याच्यामध्ये तहसीलदार नाशिक आणि सर्कल यांनी बेकायदेशीर नोंद लावली. अजूनपर्यंत 4 महिने झाली त्यांना निलंबित केलं नाही साहेब. पूर्ण नाशिक शहरामध्ये आमदार लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला तेव्हा ती नोंद अनावधानाने रद्द झाली, म्हणून कारवाईच करत नाही यांच्यावर. मग लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा?
मी कमिशनर साहेबांना सांगतोय तुम्हाला.
सर, हे 1 ते 35 प्लॉट आहे, याच्यामध्ये मेलेल्या माणसाची ऑर्डर केली तहसीलदार नाशिकांनी खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक देवाणघेवाण करून 4 महिने झाले साहेब लढतोय मी, अजूनपर्यंत त्यांना निलंबित केलं नाही, कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो, महसूल आयुक्त साहेबांना भेटलो, 4 महिने झाले कुठल्याही प्रकारची कारवाईच होत नाही साहेब. तुमच्यासारखे महसूल अधिकारी चांगले मंत्री झाले, त्यांनी खरोखर तुम्ही ज्यांना संवाद दौरा घेतल्यामुळे तुमचं प्रथम अभिनंदन नाशिककरांच्या वतीने.
2, 3, 4, 2, 3, 4 तारखेला, 2, 3, 4 तारखेला माझ्याकडे बैठक लावतो त्या विषयाची.
येस येस, हे तसंच तलाठींनी बेकायदेशीर नोंद टाकली, देवळा तालुक्यातला आहे, कोणाची नोंद साहेब टाकतात, पैसे घेतात आणि चुकीच्या नोंद टाकतात आणि परत म्हणतात की नजर चुकीने झाली. अहो साहेब, एवढा त्रास होतो नागरिकांना, तहसीलदारकडे अपील, प्रांतकडे ॲडिशनल पैसे द्यायचे आणि निकाल त्यांच्या बाजूने घ्यायची, कुठली पद्धत चालू आहे साहेब? नाशिकचं महसूल प्रशासन एकदम अकार्यक्षम झालंय, लोकांना न्याय भेटत नाही आणि चुकीचं काम लोकांना प्रोटेक्ट करतात साहेब, न्याय भेटतच नाही.
साहेब, प्रत्येक कामाला ना एक टाइम मर्यादा असू द्या. अधिकारी ना मुद्दाम लेट करता आणि नंतर पैशाची अपेक्षा, पैसे दिले का लगेच, सकाळी दिले का संध्याकाळी काम होत आहे.
साहेब, आम्ही याच्यात ना साहेब, एक निफाड साहेब, निफाडचा एक छोटासा विषय सांगतो.
हा,
24 अनधिकृत भट्ट्या आपण बंद केल्या महसूलने, त्याच्यावर आतापर्यंत 10 ते 15 कोटीचा दंड ठोकलेला आहे साहेब. अजून एकाची पण त्या सातबाऱ्याला नोंद लागली. ते ठाकरे म्हणून कर्मचारी, त्याच्याकडे आम्ही चारदा गेलो, त्यांनी साधं काय नोंद काय दंड लावला काय कुठं ते सुद्धा दाखवत नाही साहेब, तो काहीच करत नाही साहेब.
आणि यांना जाब विचारलं का आम्हाला सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हे दाखल करायच्या धमक्या देत आहे अधिकारी.
तुमचं
तुमचं
प्रत्येक अधिकारी आहे, आपला नाशिक जिल्हाच नाही, पूर्ण महाराष्ट्रावर हीच परिस्थिती आहे.
आणि साहेब, आणि आमचं तुम्हाला निवेदन आहे साहेब, 6 महिन्यात आपण चेक करायची 5%ची एकही ऑर्डर काढली नाही सामान्य माणसाची,
साहेब, आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही तेवढं बघा प्लीज. एक पण ऑर्डर नाही काढली.
येतो यांच्या कार्यालयात येतो मी,
हा
आणि 25% सुद्धा ऑर्डर आहे यांची.
यांच्या कार्यालयात तपासतो मी.
ठीक आहे साहेब.
साहेब, प्रत्येक कामाला एक टाइम मर्यादा ठेवा, त्या मर्यादेत नाही काम केलं अधिकाऱ्यांना दंड करा साहेब.
10 तक्रारीपैकी 8 तक्रारी तुमच्या येत इथे चांदवडच्या. आता मी विषय सांगाल तिकडे येऊ का चांदवडला? त्याला कलेक्टरशी बोला तुमच्या, आणि जेवढे निवेदन पाठवले आहे मी माझ्या सहीने पूर्ण काम करून मला पाठवा.
प्रत्येक कामाला ना एक टाइम मर्यादा असू द्या. अधिकारी ना मुद्दाम लेट करता आणि नंतर पैशाची अपेक्षा, पैसे दिले का लगेच, सकाळी दिले का संध्याकाळी काम होत आहे.
साहेब, आम्ही याच्यात ना.
त्यांना जाब विचारलं का आम्हाला सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हे दाखल करायच्या धमक्या देत आहे अधिकारी.
नाही,
प्रत्येक अधिकारी आहे, आपला नाशिक जिल्हाच नाही, पूर्ण महाराष्ट्रावर हीच परिस्थिती आहे.
आणि आमचं.
तपासतो मी.
साहेब, प्रत्येक कामाला एक टाइम मर्यादा ठेवा, त्या मर्यादेत नाही काम केलं अधिकाऱ्यांना दंड करा.